नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला जर एखाद्या पार्टीसाठी जायचं असेल किंवा मग एखाद्या कार्यक्रमासाठी जायचं असेल तर कशा प्रकारे तुम्ही मेकअप लुक क्रिएट करू शकता हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे आणि त्याच प्रकारे एक मेकअप लुकसुद्धा क्रिएट करून दाखवणार आहे. फंक्शन म्हटलं तर ते खूप वेळ चालतं, त्यामुळे आपला मेकअप देखील खूप काळ टिकून राहणं खूप आवश्यक आहे आणि त्यामुळे पार्टी किंवा कार्यक्रमासाठी हेवी मेकअपच केला जातो. चला तर मग हेवी मेकअप कसा क्रिएट करायचा ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात सुरुवातीला इथे मी टोनर अप्लाय करणार आहे आणि हे टोनर जे आहे ते प्लमचं आहे, तुम्ही कोणताही यूज करू शकता. त्यानंतर मी इथे घेतलं आहे मॉइश्चरायझर, हे बायोटिकचं मॉइश्चरायझर आहे, तुम्ही परत तुम्हाला जे आवडेल ते मॉइश्चरायझर यूज करू शकता. मी मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी लावत आहे सनस्क्रीन आणि मी इथे घेतलेले आहे पॉन्ड्सची सिरम बूस्ट सनस्क्रीन. सनस्क्रीन लावणं खूप इम्पॉर्टंट आहे कारण उन्हाळ्यामध्ये मेकअप तुमचा टिकून राहतो. त्यानंतर मी इथे लावते कन्सिलर आणि तुम्ही बघू शकता मी सी स्विस ब्युटीचा कन्सिलर जो आहे तो घेतलेला आहे आणि याचा शेड आहे झिरो टू. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे कन्सिलर लावते. त्यानंतर मी इथे एक ब्युटी ब्लेंडर जो आहे तो ओला करून त्याचं पाणी निचरून घेतलेलं आहे आणि मी लावलेला कन्सिलर छान प्रकारे ब्लेंड करत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी कन्सिलर जो आहे तो लावलेला आहे डोळ्यांवरती आणि जिथे जिथे हायलाईटचे पॉईंट आहेत तिथे तिथे. कन्सिलर लावून झाल्यानंतर आता मी लावणार आहे फाउंडेशन आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे शुगरचं लिक्विड फाउंडेशन आणि याचा शेड जो आहे तो आहे झिरो वन. तुम्ही बघू शकता थोड्याशा क्वांटिटीमध्ये मी फाउंडेशन जे आहे ते डॉट डॉट करून माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करत आहे आणि मी ते एका ब्युटी ब्लेंडरच्या मदतीने छान प्रकारे ब्लेंड करून घेते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ब्युटी ब्लेंडर जो आहे तो वापरते फाउंडेशन ब्लेंड करण्यासाठी. आणि फाउंडेशन ब्लेंड करून झाल्यानंतर मी थोडंसं फाउंडेशन जे आहे ते माझ्या मानेवरती देखील डॉट डॉटमध्ये लावून घेतलेलं आहे, कानावरती देखील लावून घेतलेलं आहे आणि ते देखील ब्युटी ब्लेंडरच्या मदतीनेच ब्लेंड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. फाउंडेशन लावून झाल्यानंतर आता मी ते सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडरचा वापर करते आणि त्यासाठी मी इथे मिऑनचं ऑइल कंट्रोल कॉम्पॅक्ट पावडर घेतलेला आहे आणि त्यामध्ये जो स्पंज येतो त्याच्या मदतीनेच मी कॉम्पॅक्ट पावडर जे आहे लावून घेतलेला आहे जिथे जिथे मी फाउंडेशन लावलेलं आहे तिथे तिथे. त्यानंतर मी करणार आहे माझे आयब्रो फिल आणि सुरुवातीला मी वॅक्स क्रीम लावून घेते आणि माझे आयब्रो जे आहे ते छान प्रकारे मी फिल करून घेणार. तुम्ही बघू शकता मी वॅक्स क्रीम लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर लगेचच मी माझे आयब्रो देखील फिल करून घेतलेले आहेत. आयब्रो आयब्रो फिल करून झाल्यानंतर इथे मी करणार आहे आय मेकअप आणि त्यासाठी मी आयशॅडो पॅलेटमधला गोल्डन कलर जो आहे तो पिक केलेला आहे एका ब्रशच्या मदतीने आणि तुम्ही बघू शकता माझ्या डोळ्यांवरती छान प्रकारे तो ब्लेंड करून घेत आहे.
गोल्डन कलर आहे हा माझ्या साडीला म्हणजे साडीच्या काठांना अगदी मॅच होत आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ब्रशच्या मदतीने माझ्या डोळ्यांवरती आयशॅडो जे आहे ते लावत आहे. माझ्या दोन्ही डोळ्यांना मस्त असं आयशॅडो जे आहे ते लावून घेतलेलं आहे. अगदी डार्क आणि एकदम स्मोकी आईज जे आहेत ते क्रिएट करायचे आहेत. तुम्ही बघू शकता. आयशॅडो लावल्यानंतर आता मी लावणार आहे आयलायनर आणि त्यासाठी मी घेतलेला आहे शुगर पॉपचा आयलायनर आणि ते मी छान प्रकारे लावून घेत आहे. तुम्ही बघू शकता हे ब्लॅक आयलायनर आहे आणि त्यामध्ये एक छोटूसा ब्रश येतो. त्या ब्रशच्या मदतीनेच मी एकदम सिंपल वेमध्ये आयलायनर जे आहे ते लावत आहे. एका डोळ्याला मी छान प्रकारे आयलायनर लावून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आयलायनर लावताना खूप चुका होतात, त्या टाळण्यासाठी व्यवस्थित आयलायनर लावावं लागतं. लगेचच मी माझ्या दुसऱ्या डोळ्याला देखील आयलायनर जे आहे ते लावून घेत आहे. छान प्रकारे स्ट्रेट वेमध्ये मी आयलायनर जे आहे ते लावून घेते. आयलायनर माझं झालेलं आहे लावून आणि आता मी लावणार आहे काजळ आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे शुगरचं ब्लॅक कलर काजळ आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी माझ्या डोळ्यांना ब्लॅकवालं शुगरचं काजळ जे आहे ते लावत आहे. खूपच डार्क असं हे काजळ आहे आणि अगदी लाँग लास्टिंग दिसतं आणि बिलकुलच डोळ्याच्या बाहेर येत नाही किंवा डोळ्यांना पाणीसुद्धा येत नाही. आता काजळ लावून झाल्यानंतर मी लावणार आहे थोडंसं ब्लश आणि तुम्ही बघू शकता स्विस ब्युटीचं थ्री इन वन पॅलेट मी घेतलेलं आहे आणि ब्लश लावून घेतलेला आहे एका ब्रशच्या मदतीने. त्यानंतर लगेचच मी हायलायटर देखील एका ब्रशच्या मदतीने त्याच पॅलेटमधलं लावून घेते. तुम्ही बघू शकता चिक्सवरती मी मा हायलायटर जे आहे ते लावते आणि फोरहेडवरती देखील लावते. नोजवरती देखील एका छोटूशा ब्रशने हायलायटर जे आहे ते लावते. हायलायटर लावून झाल्यानंतर इथे मी लावणार आहे लिपस्टिक आणि त्यासाठी मी घेतलेली आहे एलची एटीन शेड असलेली लिपस्टिक.
हायलायटर लावून झाल्यानंतर.
याचा कलर जो आहे थोडासा पिंक आणि रेड रेडच्या मधला कलर आहे, म्हणजे जास्त पिंकही नाही आणि जास्त रेडही नाही, असा राणी कलर टाईपमध्ये याचा कलर आहे आणि खूप लाँग लास्टिंग ही लिपस्टिक आहे. तुम्ही बघू शकता. लिपस्टिक लावून झाल्यानंतर मी माझे ओठ जे आहेत ते बॉर्डर करणार आहे, जेणेकरून माझी लिपस्टिक जी आहे ती अजून उठून दिसेल आणि त्याला एक छान असा आकार येईल. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे मी माझ्या ओठांवरती बॉर्डर करत आहे.
आणि आता सगळ्यात शेवटी मेकअप फिक्सर मी माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करत आहे. हे किस ब्युटीचं मेकअप फिक्सिंग स्प्रे आहे. माझा मेकअप लुक जो आहे तो पूर्ण झालेला आहे आणि तुम्हाला माझा हा पार्टी किंवा फंक्शन मेकअप लुक कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.